हॅलो गाईज, आपण आता आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं तिरुपतीला गेलो होतो. तिरुपतीमध्ये हे गोविंदराजाचं मंदिर आहे. आता आम्ही निघालो आहे तिरु तिरुमल्लाला. तिरुमल्लाला हे गो बालाजीचं मंदिर आहे. बालाजीला जायचं म्हटल्यावर डोंगरावर जावं लागतं. म्हणतात की सात डोंगरावर बालाजीचं मंदिर आहे. आता तुम्ही बघा ना रस्ता कसा आहे. बाहेरचा व्ह्यू दिसतोय का? हे तर आता पहिलं डोंगर आहे. अजून असे आपल्याला सात डोंगर चढायचे.
सारखे टनल. मस्त आहे.
शूटिंग करा.
चालू आहे, चालू आहे.
बघा खाली.
अजून तर काहीच नाही.
बाबा बशी तिथे करा.
पण आणखीन सहा डोंगर क्रॉस करायचे. ब्लर ब्लर झालं पण ना.
बघा ती बिल्डिंग आपण
दिसायली का?
फायनली आम्ही पोहोचलोय आता वरती तिरुमल्लाला.
आणि राहुल भाई कुठे गेले होते तिकडे?
येशू म्हण ना गोविंदा. येशू म्हण गोविंदा.
नको, मी घेऊन देते.
ते बघ, ए. ते गोविंदा बघ. वैशिरीच्या.
गोविंदा गोविंदा.
अगं हे जाऊ दे ग, रडायली पण नाही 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 हे बघ.
येशूचे तर प्रत्येक ठिकाणी नखरे असतात.
आवाज दे, आरू आवाज दीदी.
जेव्हा तिला केळं खायला दिलं तेव्हा ती शांत बसली आणि तेव्हा ती इकडे तिकडे बघायला लागली, नाही तर तिला कडावरच पाहिजे.
येशू येशू येशू.
सर्वात छान गजरे म्हटलं तर खरंच बालाजीला भेटतात.
गोविंदा म्हण. येशू गो- येशू येशू गोविंदा म्हटल्यावर केळ येतो.
किती छान गजरा येशूला लावलेला.
येशू ए.
तिथे इतकं करमू लागलं, खूपच करमू लागलं, इतकं छान वाटू लागलं. सगळीकडे देवाचं नाव. मध्ये तर काय मोबाईल घेऊन जाऊन देत नाही, म्हणून बाहेरच फोटोशूट सुरू होता आमचा.
घ्यायची.
कशी वाटायली आमची फॅमिली?
अहो जाऊ दे ना त्यांना, नाही घालायचे नाही का उग कायला.
कशी चलती ना येशू? येशूला साऊथ इंडियन सारखा गजरा लावला मी, येशूला गंध लावला. कशी वाटते येशू? छान वाटते ना येशू? येशूच्या मम्मीने पण साऊथ इंडियन लुक केलं.
येशू येशू.
आता आम्ही आतमध्ये चाललोय, पण आतमध्ये थोड्या अर्ध्या रस्त्यापर्यंत ते आतमध्ये मोबाईल घेऊन जाऊन देतात, पुन्हा घेतात मोबाईल. तोपर्यंत मी शूट केलं.
झूम कसं काय करावं? बस.
आता आम्ही बारीला लागलोय, तर तिथं बारीला लागलोय, आम्हाला एका ठिकाणी बसवले, आम्ही तिथं बसून फोटोशूट केला. किती छान आवरलं तुम्ही येशूचं, बघा तिने कसा अवतार केलाय. देवाचे दर्शन सुद्धा झाले नाही. आता मी मोबाईल ठेवती. कसा वाटला व्हिडिओ? येशू आवडली असेल तर लाईक, शेअर, subscribe करा.